डॉ.डी.वाय पाटील अभिमत विद्यापीठ संचलित डॉ.डी.वाय पाटील कॉलेज ऑफ आयुर्वेद अँड रिसर्च सेंटर, पुणे यांच्या पुढाकाराने नवी दिल्ली येथील ऑल इंडिया आयुर्वेद काँग्रेस, नेदरलँड येथील इंटरनॅशनल महर्षी आयुर्वेद फाउंडेशन व इंटरनॅशनल अकॅडमी ऑफ आयुर्वेद यांच्या सहकार्याने आयोजित आठव्या इंटरनॅशनल आयुर्वेद काँग्रेसचे आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संमेलन आयोजित करण्यात आले आहे. हे दोन दिवसीय आयुर्वेद संमेलन पिंपरी येथील विद्यापीठाच्या सभागृहात एक व दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. जगभरातून आयुर्वेदातील तज्ज्ञ, संशोधक, अध्यापक व विद्यार्थी सहभागी होतील. आयुर्वेदातील विविध विषयावर व्याख्याने, शोधनिबंध सादरीकरण व विचारमंथन होणार आहे, अशी माहिती डॉ.डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाच्या प्रकुलगुरू डॉक्टर स्मिता जाधव यांनी दिली. या प्रसंगी पत्रकार परिषदेत ब्राझील येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर जोस रोगे, महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर गुणवंत येवला, संशोधन संचालक प्राध्यापक डॉक्टर अस्मिता वेले, कायचिकित्सा विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर डी जी दीपांकर, रचना विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर योगेश कुट्टे आदी मान्यवर उपस्थित होते.
हा, नमस्कार. मी डॉक्टर गुणवंत येवला. मी प्राचार्य, डॉक्टर डी वाय पाटील कॉलेज ऑफ आयुर्वेद अँड रिसर्च centre आणि तसंच डीन इन डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ आयुर्वेद फॅकल्टी आहे. या का कॉन्फरन्सबद्दल थोडीशी माहिती देतो आणि त्याच्या आधी थोडंसं आयुर्वेदाचं महत्त्व कसं वाढत चाललं आहे त्याबद्दल माहिती देतो. आत्ताच आपण डॉक्टर जोस रुगे यांच्याबद्दल आपला ओळख परिचय करून घेतला. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा, डॉक्टर जोस रुगे हे कार्डिओलॉजिस्ट आहेत मॉडर्न मेडिसिन. पण त्यांना जेव्हा आयुर्वेद आणि भारतीय शास्त्र किंवा भारतीय परंपरा, भारतीय खाद्य संस्कृती याबद्दलची सगळी माहिती मिळाल्यानंतर त्यांना एवढा आनंद झाला त्याच्यातून.
आपलं डॉक्टर डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ हे लास्ट आठ वर्षापासून top fifty national institutional ranking फ्रेमवर्कमध्ये ranking मिळवत आहे. यंदा यावर्षी आपलं रँकिंग फॉर्टी फोर्थ आहे. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ हे रिसर्चला खूप भर देत असतो आणि ह्या रिसर्चला प्रमोट करण्यासाठी भरपूर कोट्यावधीचे आपण इन्स्ट्रुमेंट्स पण विकत घेत असतो आणि आपल्याकडे पाच ते सहा कोटीचे नुसते रिसर्चसाठी सॉफ्टवेअर्स उपलब्ध आहेत मुलांना, रिसर्चर्सना, आपले पी एच डी स्टुडंट्सना वापरण्यासाठी. तर ह्या नॅशनल कॉन्फरन्समध्ये, ज्या कॉन्फरन्समध्ये सगळ्या देशातले रिसर्चर्सना, आयुर्वेदा रिसर्चर्सना आपण इन्व्हाइट केलेलं आहे, ज्यांच्यामुळे ते आपल्या स्टुडंट्सबरोबर इंटरॅक्ट करू शकतील, एखादं पेटंट प्रोडक्ट प्रोडक्ट पेटंट करू शकतील, स्टार्टअप सुरू करशील. या या आमच्या कल्पनेने आम्ही ही कॉन्फरन्स ऑर्गनाईज करत आहोत, ज्याच्यामुळे आपल्या मुलांना भरपूर मोटिवेशन मिळेल आयुर्वेदाला जगभर मोटिवे जगभर प्रसार करण्यासाठी.
याच्याबरोबर आपण भरपूर रिसर्च पण करू शकतो, कारण ही सगळी दिग्गज लोकं, एस्टॅब्लिश झालेली लोकं आहेत जगभरात, ज्यांचे आयडियाज इकडे जर शेअर झाले तर नक्की आपण एक पाऊल पुढे जाऊ शकू. आणि जी प्रधानमंत्री मोदीजींची योजना आहे हील इन इंडिया, त्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे, त्यासाठीही आपण हे आयोजित करत आहोत. धन्यवाद.